मुलांच्या डब्यासाठी एक मस्त असा पदार्थ आहे हा, जो की झटपट असा बनवून रेडी होतो. त्यासाठी आपण पूर्वतयारी पण करून ठेवू शकतो. आणि पूर्वतयारी म्हणजे हे मी डोसा, इडली किंवा जे आपण अप्प्याचं बॅटर म्हणू शकता, हे आदल्या दिवशीच बनवून ठेवू शकतो. हे एकदा जर तुम्ही बॅटर बनवलं ना, दोन चार दिवस खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि इथे मुलांचा आवडीचं म्हणजे इथे चीज, कॉर्न. चीज बोललं की मुलांना कुठलाही पदार्थ जर आपण चीज घालून किंवा बटर घालून दिलं तर खूप आवडीने खातात. त्यामुळे मी इथे त्याच्यामध्ये ह्या बॅटरमध्ये थोडासा कांदा, थोडीशी कमी तिखटवाली मिरची इथे मी वापरली आहे आणि एक टोमॅटो, कॉर्न आणि चीज, ओली कोथिंबीर. आणि जर तुमची मुलं थोडंसं तिखट खात असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स हे देखील घालू शकता. खूप छान अशी टेस्ट येते. नाही घातलं तरी काही हरकत नाही. हे सगळं घालून आपल्याला एकजीव करायचं आहे. आणि हे बघा, व्यवस्थित असं बॅटर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि मुलांना कसं हे चटपटे असे पदार्थ खायला खूप आवडतात आणि डब्बा तर नक्कीच संपून येणार आहे. ह्याच्यामध्ये मी ऑलरेडी बॅटरमध्ये मीठ घातलेलं होतं, मग अगदी थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून जे आपण भाज्या घातल्या तर त्यांना थोडी टेस्ट येण्यासाठी. व्यवस्थित असं एकजीव करून फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आपलं अप्पा पॅन आहे ते गरम करत ठेवायचं आहे. आणि अप्पा पॅनमध्ये मी इथे नॉर्मल तुम्ही तेल लावून पण ग्रीस करू शकता, पण इथे मुलांना कसं चीज बटर खूप आवडतं म्हणून मी इथे बटर घालून हे अप्पे बनवणार आहे, जेणेकरून ह्या अप्प्यांची जे टेस्ट आहे ना खूप एकदम म्हणजे मस्त अशी लागते आणि मुलं देखील हे आवडीने खातात. आणि इथपर्यंत जर रेसिपी ब बघितली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने सगळ्या अप्प्याच्या भांड्याला आपण इथे बटर लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते अगदी थोडं थोडं म्हणजे एक चमचाभर, इथे जास्त घालण्याची पण गरज नाही, एक चमचाभर घालून घ्यायचं, असं पूर्ण पूर्ण भांड्याला घालून घ्यायचं आहे. आणि हा नाश्ता सकाळी तुम्ही आरामात म्हणजे करू शकता, कारण आपण बॅटर अगोदरच बनवून ठेवलेलं असतं, त्यामुळे इथे जास्त वेळ पण नाही लागत हे बनवायला. आणि पटकन असं बनवून पण म्हणजे हे बनायला पण खूप वेळ नाही लागत, अगदी पाच सहा मिनटामध्ये हे आपले अप्पे रेडी होतात. पूर्ण घालून झालं की झाकण लावून एक दोन चार मिनटं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं ते म्हणजे एक साईडने भाजले गेलेले आहे, म्हणजे अप्पे झालेले आहे. मग त्यानंतर आपल्याला हे उलट करून घ्यायचं आहे. हलकंसं चमच्याच्या आधाराने आपल्याला हे उलट करायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असं क्रिस्पी आणि गोल्डन कलर आलेला आहे, ब्राऊन गोल्डन कलर. खूप छान असे हे अप्पे होतात. आणि थोडंसं चीज घातल्यामुळे हे आपल्याला पटकन असे फिरवावे लागतात, नाहीतर कसं अप्प्या पॅनला चिटकत नाही, म्हणजे आपण ज्याच्यामध्ये चीज यूज केले ना म्हणून. पण चीज आणि बटर घालून ह्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. आणि जर मी सांगते म्हणून हे करू नका, तुम्ही नक्की ह्याच्यामध्ये चीज बटर घालून हे आप्पे बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट येते त्याची आणि मुलं देखील आवडीने टिफिन खातील आणि डब्बा नक्कीच संपून घरी येतील. हे बघा, पुन्हा एकदा हे प उलट करून घ्यायचं, एक दोन मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. वरतून थोडंसं अजून बटर घालायचं आहे. बटरची टेस्ट ह्याच्यामध्ये खरंच अप्रतिम लागते, खूप छान लागते. आणि इथपर्यंत जर माझी रेसिपी बघितली असेल तुम्ही अप्प्याची तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्ही देखील ही रेसिपी बनवून बघा, मुलांना देखील खूप आवडेल ही. हे बघा, आणि हे बनवायला अगदी म्हणजे एक पाच सात मिनिटात बनवून रेडी होतात. मुलांना कसं वेगवेगळे पदार्थ असं बनवलं किंवा थोडंसं काहीतरी त्याच्यामध्ये नवीन ट्राय केलं ना तर मुलांना खूप म्हणजे खूप आवडतं आणि डब्बा तर नक्कीच संपतो. प्लस आपल्याला चांगले चांगले कमेंट पण भेटतात की आजचे टिफिन खूप छान होतं, मला खूप आवडलं. जे काही आपण डब्यामध्ये देतो तो थोडंफार ए त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं करून द्यायचं, म्हणजे मुलं खूप आवडीने खातात. हे बघा, आणि आपल्या अशा प्रकारे आप्पे इथे रेडी झालेले आहे. हे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे आप्प्यांना. आणि ह्याच्यासोबत तुम्ही चटणीसोबत पण हे सर्व करू शकता किंवा तुम्ही फक्त सॉस किंवा मेयोनीज सो सोबत देखील खाऊ शकता. खूप छान असे हे लागतात. हे बघा, कलर पण किती छान आलेला आणि अगदी सॉफ्ट असे होतात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मुलांना बनवून तुम्ही ही द्या. हे बघा किती छान झालेलं आहे. आणि हे माझ्या मुलीला तर हे चटणी नसली ना तरी असे देखील तुला खूप आवडतात, पण मी त्याच्यासोबत तिला थोडंसं सॉस आणि मेयोनीज देणार आहे, जेणेकरून जर तिला असं चटपटं, मुलांना कसं सॉस मेयोनीज पण खूप आवडतं, त्यामुळे इथे मी तिला थोडंसं चट चटणी न देता मेयोनीज आणि सॉस दिलेला आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रे रेसिपीसोबत. Bye bye, thank you.